मिरज शहराबरोबरच ग्रामीण भागात गांजा, बनावट शिंदी, हातभट्टी दारू, जुगार, मटका, बेकायदेशीर gas refilling, video game, hotel चालणारे वेश्या व्यवसाय आदी अवैध धंदेवाल्यांनी थैमान घातले आहे. ग्रामीण भागात अतिरिक्त पोलीस निरीक्षक ऋतू खोखर यांना यांनी कारवाईची जोरदार मोहीम उघडली आहे. शहरातील अवैध धंदेवाल्यांचे मुसके आवळणे गरजेचे असल्याने मिरज शहर पोलीस ठाणे नूतन पोलीस निरीक्षक अरुण सागावकर यांनी धडक मोहीम सुरू करावी अशी मागणी मिरज सुधार समितीच्या वतीने करण्यात आली आहे. मिरज शहर पोलीस ठाणे नूतन पोलीस निरीक्षक अरुण सागावकर यांनी मिरज शहराचा पदभार स्वीकारल्यानंतर मिरज शहर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्याची भेट घेतली. त्यांना शहराची राजकीय व सामाजिक माहिती दिली. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या आदेशानंतरही शहर ग्रामीण भागात अवैध धंदे जोमात सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक अरुण सागावकर यांच्या निदर्शनास आणून दिले. कारवाईची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे.
मिरज शहर पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर सर यांची आज मिरज सुधार समिती पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. त्यांना मिरजेच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर मिरज शहरातील जे राजकीय सामाजिक परिस्थिती आहे किंवा माहिती आहे त्यांना मिरज सुधार समितीच्या वतीने माहिती दिली. मिरज सुधार सुधार समितीच्या कामासंदर्भात त्यांना माहिती दिली आणि त्यांना विनंती केली की ज्या पद्धतीनं अतिरिक्त पोलीस अधीक्षक माननीय ऋतू खोखर मॅडम यांनी ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये अवैध व्यवसायावर त्यांनी कारवाईचा जो तो धडाका लावलेला आहे, त्याच पद्धतीने धडाका तुम्ही नूतन अध्यक्ष ना निरीक्षक या नात्यानं मिरज शहरामधील अनेक अवैध व्यवसाय आहेत, या अनेक वेळा या संदर्भात पालकमंत्री साहेब मोदी यांनी या संदर्भात आवाज उठवला होता, त्या संदर्भात सूचना केल्या होत्या, आदेश केल्या होत्या, तरीसुद्धा मिरज शहरातील मटका असेल, जुगार असेल किंवा व्हिडिओ गेम असेल किंवा विषय असेल, या सगळ्या बाबतीत त्यांनी जे अवैध व्यवसायावर कारवाईचा आदेश दिले होते पण कारवाई होत नव्हती. माननीय निरीक्षक साहेबांना विनंती केली की तुम्ही आपण नवीन इथं दाखल झालेले आहेत, ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये कारवाई आहे त्या पद्धतीने पोलिसांची कारवाई मिरज शहरामध्ये सुरू करा अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. लवकरच मिरज शहरामध्ये त्या अवैध धंद्यासंदर्भात एक मोहीम, कडक मोहीम राबवण्याचे आश्वासन त्यांनी आपल्या मिरज सुधार समितीला दिलेलं आहे. त्याचबरोबर आता मिरजेचे आराध्य दैवत असलेल्या हजरत खाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांचा उरूसुद्धा पाच फेब्रुवारीला भरणार आहे. मिरज शहर हे ऐतिहासिक नगरी असल्यामुळं राज्यातील आणि परराज्यातील मोठ्या प्रमाणात नागरिक मिरज शहरामध्ये येत असतात आणि या नागरिकांना मिरज दर्गा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना जे जे गांजा व्यसने आहेत त्यांच्या त्यांना हे द्या त्यांना तोंड द्यावं लागते. त्यामुळे विनंती केली की मिरज शहरामध्ये जे काही ठिकाणी जे गांजा विक्री होत्या अशा ठिकाणी त्यांचा पण योग्य ठिकाणी बंदोबस्त करण्याची विनंतीसुद्धा आम्ही त्यांना माननीय निरीक्षक साहेबांना विनंती केलेली आहे.